नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आहोत मित्रांनो आपण पूर्णा तालुका जिल्हा परभणी महाराष्ट्र. तर हे पहा, चारा पीक घेतला आहे, जे आपण निवळा म्हणतो ना, पावसाळी निवळा, तर इथं चारा पीक घेतलेलं आहे. आणि साहेबाकडे जनावरं आहेत, तर वैरणीसाठी चारा पीक घेतला आहे. आणि हे पहा त्यांचे फळझाड, ही जांभळ आहे, कनेर आहे, ते आंबा आहे, कनेर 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 कनेर, करंजी हे आहे. रुटॉन्स, हे आहे बिंडा, एक फटिंडा पण याला कोणी म्हणतं. हे सावलीसाठी खूप छान झाड असतं. बिबवा, बिब्याचं झाड पण आहे. आज आहोत आपण भुजंगराव कदम पूर्णा यांच्या शेतामध्ये. तर यांच्या शेतामध्ये आपण शेतीशाळेच्या माध्यमातून ऊस हे क्रॉप केला आहे. तर पाहूया आपल्या ऊसाची स्थिती काय आहे ते. हे आहे आंबा, केशर आंबा आहे, जांभूळ, आंबा आहे. जे लांब पानं दिसत आहेत हे बहुतेक राजापुरी जात आहे. कनेर, सेंटेड. कृषी अधिकारी म्हणून कार्यरत असणारे आपले भुजंगराव कदम साहेब, त्यांना आपण भेटूया. आज त्यांच्या शेतात आलोत.